की याचा अर्थ काय काढायचा नेमका आणि कुणाला इशारा होता?
नाही नाही, इशारा सरकारलाच होता, दुसऱ्याला कोणाला देणार? ज्या पद्धतीनं ठाण्यामध्ये एक उपमुख्यमंत्री बसून आहेत, पुण्यामध्ये दुसरे उपमुख्यमंत्री बसून आहेत आणि मुंबईच्यामध्ये मंत्रालयामध्ये 6व्या माळ्यावर मुख्यमंत्री बसले आहेत. त्यामुळं जर त्यांनी जरांगे पाटलांनी मुंबई जाम केली म्हणून काही कुठले कशाही पद्धतीनं निर्णय घ्याल तर मग आम्ही पण बघू ना, 54% आता एकत्र येत आहेत. हा समाज पेटला आहे. तुम्हाला 10% 15% आवरता आलं नाही, तुम्ही या 54% कसं आवरणार? त्यामुळे आम्हाला मजबुरीनं तो निर्णय घ्यावा लागेल. हा इशारा आहे आणि सत्यामध्ये आम्ही लवकरच करूनही दाखवू जर GR रद्द झाला नाही तर. बघा, ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगांची बेईमानी चालली आहे, मतदार याद्यामधला घोळ आहे, पारदर्शकता राहिली नाही आणि अशासाठी जर सर्वपक्षीय मंडळी आम्ही भेटत असू त्यात तर गैर काय आहे? राज ठाकरे काही महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत असं नाही, त्यांचाही पक्ष आहे. आणि राहायला तुमच्या मनातलं जे काही असेल आघाडीचा वगैरे ते पुढे ठरेल. ते काय अद्याप अजून काही संपलेलं नाही, विषय संपलेला नाही. आम्ही सगळे बसून महाविकास आघाडीचे लोक बसून निर्णय घेऊ आणि कोणी जर येत असेल सोबत तर त्यामध्ये हायकमांडला कानावर घातलं जाईल आणि हायकमांडची तयारी असेल त्यांच्याशी चर्चा करून तो निर्णय आम्ही घेऊ.
तुम्ही म्हटलं विषय.